सरकारमध्ये हिंमत असेल तर आमच्या घरावरचे बॅनर काढून दाखवावं. आता फाट्यावरचे जे कोटले मोठमोठाले फ्लेक्स काढून टाकायले तर पोलिसांच्या मार्फत.
घरी येत होते मतदानासाठी, ते आता हे आम्ही कोणालाही येऊ देणार नाही. त्यासाठी हे आम्ही अशा प्रकारचे आमच्या प्रत्येक गावामध्ये घरोघरी हे अशा प्रकारचे बॅनर आम्ही लावलेले आहेत.
शासन काय करत होतं, फाट्यावरती वगैरे फ्लेक्स कुठं पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काढत होतं. तर आता गावाने ठरवलं की प्रत्येक आपल्या घरावर लावायचे बॅनर.
मंडळी, हा टीजर तुम्ही पाहिलाय, ह्या प्रतिक्रिया देखील आपण बघणार आहोत, ह्या व्यक्तींच्या प्रतिक्रिया देखील बघणार आहोत. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला मॅक्स महाराष्ट्र यांच्या सौजन्याने दाखवत आहोत. हा व्हिडिओचा काही भाग आहे, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही मॅक्स महाराष्ट्र यांच्या ऑफिशियल चॅनलवरती जाऊन बघू शकता.
पर्यंत सगळे सोयरे या अनुषंगाने मराठ्यांना आरक्षण अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे आरक्षण आमचं अशाच पद्धतीने चालू राहणार आहे. आणि जे काही राजकीय नेते अगोदर आमच्या घरी येत होते मतदानासाठी, ते आता हे आम्ही कोणालाही येऊ देणार नाही. त्यासाठी हे आम्ही अशा प्रकारचे आमच्या प्रत्येक गावामध्ये घरोघरी हे अशा प्रकारचे बॅनर आम्ही लावलेले आहेत. आणि जरांगे पाटलांची एवढी ही कळकळ असून आणि मराठा सकल मराठा सर्वच मराठा एवढा कळकळीने त्यांना सांगत आहे, एवढी त्यांना विनवणी करत आहे, तरी प्रशासन आम्हाला काहीच मदत करत नाहीये. याबद्दल सरकार प्रशासनाची आम्हाला खूप खंत वाटत आहे आणि प्रशासनाने आमच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन मराठ्यांना आरक्षण देणं हे फार गरजेचं आहे.
सरकारनं जे दडपशाही सुरू केली, फाट्यावरचे जे कोटले मोठमोठाले फ्लेक्स काढून टाकायले तर पोलिसांच्या मार्फत, त्यामुळे आम्ही आता आमच्या घरावर लावले. तर घरावरचे आता हे कोणाला नवे येऊ देण्याचे फ्लेक्स सरकारनं काढून दाखवा, म्हणजे मग आम्ही समजितो खरं सरकार आहे म्हणून. आमच्या घरावरचे बॅनर काढा म्हणावं सरकारला येऊन. आता सरकारमध्ये हिंमत असेल तर आमच्या घरावरचे बॅनर काढून दाखवावं. आता ही आमची मागणी आहे. आता आम्ही इथं बॅनर लावले बागपण्या पक्षाच्या पुढाऱ्याला मत मागायला आमच्या घरी येऊ देणार नाही. ते बॅनर आता आमच्या घरावरचे काढून दाखवावं त्यांना.
हे आपण पाहू शकता की ज्याप्रमाणे शासन काय करत होतं, फाट्यावरती वगैरे फ्लेक्स कुठं पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काढत होतं. तर आता गावाने ठरवलं की प्रत्येक आपल्या घरावर लावायचे बॅनर. तर जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही आणि हे 10% जे फसवा आरक्षण आहे ते तर आम्हाला मान्य नाही. आपण लहान मुलाची सुद्धा प्रतिक्रिया बघितलेली आहे या ठिकाणी. तर हे फसवा आरक्षण नाही पाहिजे आम्हाला. अजूनही शासनाची वेळ गेलेली नाही. मी माननीय गृहमंत्र्याकडे आणि उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्र्याकडे हीच मागणी करेल की वेळ अजूनही गेलेली नाही, आपण मराठा समाजाला ओबीसी मधून टिकणार आमचं हक्काचं आरक्षण द्यावं.
तर मंडळी, ह्या प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्यात. मंडळी, ह्या प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला मॅक्स महाराष्ट्र यांच्या सौजन्याने दाखवलेल्या आहेत. मॅक्स महाराष्ट्रावरती हा संपूर्ण व्हिडिओ प्रकाशित करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर सुरुवात करूयात. मी मतदार आणि मी आता माझ्या दरवाजावरती कवाडावर लिहून ठेवलंय, पोस्टर लावून ठेवलंय, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही.
मंडळी, गेले कित्येक महिने मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे. या लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत तो लढा बघता संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज हा त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. तर मंडळी, आपण काही घटना जर का बघितल्या मराठा आरक्षण लढ्यातल्या, ह्या मागच्या 5-7 महिन्यांमधल्या जर काही घटना बघितल्या तर त्या अत्यंत उल्लेखनीय अशा घटना आहेत. त्या काही घटनांचा थोडक्यात धावता आढावा घेऊ. अंतरवाली सराटी येथे लाठी हल्ला झाला. लाठी हल्ला झाल्यानंतर महाराष्ट्रातील जितकेही मोठमोठे नेते होते, तमाम बडे नेते हे अंतरवाली सराटीमध्ये आले. अगदी शरद पवारांपासून सुरुवात झाली आणि शेवट हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. त्या दरम्यान मंत्रिमंडळ, अख्खं मंत्रिमंडळ अंतरवाली सराटीत आलं. वेगवेगळ्या पद्धतीच्या घोषणा तिकडनं झाल्या. त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहीत असलेली अंतरवाली सराटी येथील रेकॉर्ड तोड सभा झाली. या सभेचे रेकॉर्ड झाले असं मराठा समाजातील काही बांधवांकडनं ऐकायला बघायला मिळालं. कोट्यावधी समाज हा अंतरवाली सराटी या ठिकाणी एकवटला आणि त्यानंतर या लढ्याला एक भव्य असं स्वरूप प्राप्त झालं. या दरम्यान 3-4 वेळा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण झालं. अगदी कडकडीत उपोषण झालं. या उपोषणाच्या दरम्यान त्यांची प्रकृती अत्यंत खालावली गेली आणि समाजाचा रोष वाढला. हा रोष वाढल्यानंतर काही घटना घडल्या, जाळपोळीच्या घटना घडल्या, रास्ता रोको घडले. आता हे रास्ता रोको मराठा समाजाच्या वतीनं झाले की समाजकंटकांकडनं अशा समाजविघातक घटना घडल्या हे अजून तपासात आहे. त्याचबरोबर आरक्षण हे आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे अशा पद्धतीची मागणी आणि एकंदरीत वेगवेगळ्या पद्धतीचं स्वरूप ह्या लढ्याला मिळत गेलं. ओबीसीतून आरक्षण पाहिजे, आमच्या कुणबी नोंदी आहेत, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे अशा पद्धतीची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली. मुंबई चलो मुंबईचा नारा देण्यात आला. लाखोंच्या संख्येने समाज मुंबईच्या दिशेने निघाला. वेगवेगळ्या ठिकाणी सभा झाल्या, वेगवेगळ्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत झालं. या दरम्यानचे देखील असंख्य व्हिडिओज, असंख्य बाईट्स, असंख्य मुद्दे आपण प्रकाशित केले. मुंबईच्या वेशीत म्हणजेच वाशी या ठिकाणी मराठा समाजाचं आंदोलन हे थांबलं. लोणावळ्यामध्येच गुलाल उधळा किंवा लोणावळ्यामध्येच आनंदाची बातमी येईल अशा पद्धतीच्या घटना घडल्या, गोष्टी घडल्या, तशा बातम्याही आल्या. परंतु लोणावळ्यापासून ते वाशीपर्यंतचं अंतर झालं आणि शेवटी वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्यासाठी सगळे सोयरे ही व्याख्या मिळाली आहे किंवा सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत आपल्याला विजय मिळाला आहे असं घोषित केलं, गुलाल उधळला गेला आणि त्यानंतर पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं. आता तुम्ही म्हणाल की हा सगळा इतिहास तुम्ही का सांगताय, त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे मंडळी. वेगवेगळ्या पद्धतीनं या आंदोलनाचे टप्पे जर का आपण पाहिले तर ते टप्पे हे ठळक टप्पे होते. या टप्प्यांच्या दरम्यान असंख्य गोष्टी घडलेल्या आहेत. तर इतिहास सांगायचं कारण असं की आता जेव्हा लोकसभेच्या निवडणुका ह्या तोंडावर आहेत, आचारसंहिता येणाऱ्या काही दिवसांमध्ये लागण्याची शक्यता आहे आणि ह्या दरम्यान आता नेते मंडळी हे आपल्या प्रचारासाठी गावागावामध्ये जाणार आहेत. आता पुन्हा एकदा नवीन आणि एक अत्यंत चाणाक्ष अशी कृती सध्या मराठा समाजाच्या वतीनं केली जाते. मंडळी, आपण पूर्वी गावबंदी किंवा गावाच्या वेशीवरती मोठाले बॅनर्स लावल्याचं पाहिलं. त्या बॅनर्सवरती नेत्यांना गावात प्रवेश नाही अशा पद्धतीच्या हेडिंग्ज देखील बघितल्या. परंतु काही संविधानिक कारणं म्हणा किंवा इतर काही गोष्टी म्हणा किंवा ते लावण्यात आलेले बॅनर्स असंख्य ठिकाणी फाडण्यात आले आणि या सगळ्या गोष्टींवरती पुन्हा एक रामबाण उपाय काय, तर आपल्या घरावरच आता कवाडावरच लिहून टाका की आमच्या दारात पुढाऱ्यांनी यायचं नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आणि त्या गोष्टीची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे. मंडळी, मॅक्स महाराष्ट्राच्या वतीने दाखवण्यात आलेला हा व्हिडिओ हा नांदेड जिल्ह्यातला असल्याचं सांगितलं जात आहे. नांदेड जिल्ह्यातल्या गावांमध्ये आता मराठा समाजातील बांधव मंडळी भगिनी ह्या आपल्या घराच्या दरवाजाबाहेर आता एक फलक लावतात. या फलकावर मी मतदार आणि पुढाऱ्यांनी आमच्या घराच्या दारात यायचं नाही अशा पद्धतीचे बॅनर्स, पोस्टर्स, फलक लावण्यात येतात. त्याच संबंधातली ही बातमी आहे. तर हे पोस्टर लावण्यामागचं कारण की ज्या पद्धतीनं हे नागरिक व्यक्त झाल्यात, ते म्हणतात की आमचे बॅनर्स तुम्ही फाडले ना, आम्ही रस्त्यावरती लावलेले बॅनर्स तुम्ही फाडले, आता आम्ही आमच्या घराच्या बाहेरच बॅनर्स लावणार. आता हिंमत असेल तर आमच्या घरावरचे बॅनर्स फाडून दाखवा, अशा पद्धतीच्या आव्हान देखील आता राजकारण्यांना देण्यात येत आहे.
निश्चितच येणारा काळ हा लोकसभा विधानसभा निवडणुकांचा आहे आणि आजची जर का बातमी आपण पाहिली किंवा आजच्या दिवसभरातल्या घडामोडी जर पाहिल्या तर कदाचित लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुका ह्या एकत्रितरित्या देखील होऊ शकतात. आणि त्या पार्श्वभूमीवर जेव्हा या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळींना, पुढारी मंडळींना आपल्या नेटवर्कमध्ये, आपल्या गावांमध्ये, आपल्या तालुक्यांमध्ये आपलं नेटवर्क स्ट्रॉंग करण्यासाठी गाठीभेटी घेणं, त्या मतदार मंडळींना भेटणं, त्यांना कन्व्हिन्स करणं, यासाठी सभा, रॅली अशा गोष्टींचं आयोजन केलं जातं. आता जर का मराठा समाजातील व्यक्तींकडे जायचं असेल आणि त्यांनी जर का दरवाजावरतीच मी मतदार आणि पुढाऱ्यांनी आमच्या दरवाजात यायचं नाही असे बोर्ड जर का लागलेले असतील तर निश्चितच येणाऱ्या काळात पुढाऱ्यांची ही प्रचंड मोठी डोकेदुखी ठरू शकते. आणि त्यामुळे आता हे प्रकरण किंवा अशा पद्धतीनं लावण्यात आलेले पोस्टर्स, बॅनर्स की पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही, ते कशा पद्धतीनं किती प्रॉब्लेम्स ह्या पुढाऱ्यांना किंवा नेते मंडळींना होतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, मॅक्स महाराष्ट्राच्या वतीने दाखवण्यात आलेला किंवा तुम्ही पाहिलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याचबरोबर आम्ही सांगितलेली थोडीशी छोटीशी माहिती ही देखील तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.